सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध अशी ही बाजार आमटी मी नुकतीच ट्राय केली आणि म्हणूनच हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर पुणे सोलापूर हायवेवरती टेंभुर्णी आणि टेंभुर्णीपासून साधारण पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर करकंभोसे हे गाव आहे. म्हणजेच टेंभुर्णी पंढरपूर रोडवरती करकंभोसे गाव आहे आणि या गावातच हे महावीर प्युअर व्हेज हे हॉटेल आहे. आणि ह्या हॉटेलमध्ये खूप छान अशी अप्रतिम चवीची बाजार आमटी मिळते. बाजार आमटीबरोबरच इथे मेथी पिठलं झालं किंवा खवा पोळी अशा गावरान मेनूबरोबरच तुम्हाला पंजाबी डिशेस देखील चाखायला मिळतील. तर इथे पहा तुम्ही तंदुरी रोटी बनत आहे, त्याचबरोबर बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी आणि खवा पोळी ही चुलीवरती बनवली जाते. आणि तुम्ही पाहू शकता बाजार आमटी तर किती जबरदस्त दिसत आहे ते. आणि छान अशी कुस करून ही बाजार आमटी खायची. झणझणीत असा हा आजचा आमचा गावरान बेत झालेला आहे. खूपच अप्रतिम चवीचे असे ह्या सर्व डिशेस आहेत. तेव्हा तुम्ही देखील नक्की.